येड्याची संगत काय कामाची आहे महाराज. एक येडं दुसऱ्या येड्याला भेटलं का रे, म्हटलं काय चाललंय आता? तो म्हटलं आताच मी राजकारणामध्ये प्रवेश करायचं बघतोय आणि माझी प्रगती अगदी चांगली प्रगती पथावर आहे म्हटलं मी. मग म्हटलं काय करायचं? म्हटलं मी तिकडंच येतोय. मग तुला इकडे येऊन काय करायचंय? तो म्हटलं काही नाही, मला मुख्यमंत्री व्हायचंय, मला मुख्यमंत्री व्हायचंय. पुढचं येडं म्हटलं तू मुख्यमंत्री होणार नाही. म्हटलं कसं काय मी होणार आहे? नाही होणार म्हटलं. म्हटलं कसं काय होणार नाही? म्हटलं अजून मी राजीनामा दिलेला नाही. दोन येडे एकत्र आलेले आहेत. गधे को गधे मिल गए, दो दो लाता. हा, शहाणे जर भेटले तर बाता आहे, नाही तर लाताच आहे महाराज. एक डॉक्टर गावामध्ये शिकून आला आणि आल्याच्या नंतर ग्रामस्थांना विचारलं, मला कौतुक करावं असं वाटलं की तुम्ही सगळी जुने जाणते मंडळी माझ्यासमोर आहात, तरुणांच्या पाठीशी उभे आहात, तुम्ही वयस्कर मंडळी आहात. आणि ते डॉक्टर गावामध्ये आले ना, अशा जुन्या लोकांना विचारू लागले तुमच्या गावाची प्रगती कशी आहे, तरुण कसे आहेत? गावकरी म्हटले सगळे तरुण चांगले आहेत, पण दोन चार आहेत आमच्या गावात येडे. म्हटले काय करतात? काही नाही म्हटले, ते येड्यासारखं करतात. म्हटले काय करतात? काही नाही म्हटले, त्यांना येड लागलं. करतात काय? काही नाही म्हटले, त्यांचं लग्न होत नाही, त्यांचं लग्न होत नाही. मग करतात काय? मग दुसऱ्याचा डीजे वाजला, वरात आली, हे दोन चार येडे उठतात आणि त्या डीजेवर नाचायला जातात. म्हटले नाचू द्या ना डॉक्टर. म्हटले काय हरकत आहे, नाचू द्या. म्हटले ते नाचतात याची शोकांतिका नाहीये, पण ते नागिन डान्स करतात. नागिन डान्स माहिती आहे का तुम्हाला? तो उभ्याने करता येत नाही. वा, तो नागिन डान्स असा जमिनी लेवलला चालतो. म्हटलं हे नागिन डान्स करतात आणि जे उभ्याने डान्स करतात ते यांच्या वरून पडतात, परण्या मागं जातो यांचा डान्स पाहून. मग यांना येड लागले, डॉक्टर साहेब तुम्हाला काय ट्रीटमेंट करायची आहे, चौघं जा घेऊन. डॉक्टर गेलं त्या चौघांना घेऊन दवाखान्यामध्ये, नवीन हॉस्पिटल आहे, आणि 6 महिने ट्रीटमेंट केली. किती? 6 महिने. 6 महिन्यानंतर आता पाहायचंय, बघायचंय की यातले किती येडे सुधारलेत. डॉक्टरनी त्या हॉस्पिटलमध्ये डीजे लावला. जसा डीजे लावला त्यातले तिघ जण उठले, नाचायला गेले, नागिन डान्स करू लागले. डॉक्टर उदास झाला, नाराज झाला, दुःखित झाला. एवढी ट्रीटमेंट, एवढा खर्च केला, काही फायदा झाला नाही, नाचायला लागले येडे कुठले. पण पाठीमागं पाहिलं तर एक शांत बसलेलं होतं. आता मात्र समाधान वाटलं, जाऊ द्या, तिघं नाही सुधारले तरीही चालेल, पण एकाला जरी फरक पडला तर मी डॉक्टर झालो हे सिद्ध झालं. डॉक्टर त्या येड्याजवळ जाऊन बसला, जो एक ओट्यावर जाऊन बसला होता, आणि त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि डॉक्टर साहेब म्हटले मला आता समाधान वाटतंय, हे नाही तिघं जण सुधारलेत काही हरकत नाही, पण तुला गुण आलाय, तुला फरक पडलाय, तू सुधारला, तुला नाही ना आता डीजेवरती नाचू वाटत. ते येडं काय म्हटलं माहितीये का? डॉक्टर साहेब अहो हे तिघ जण नाचतात त्यांना नाचू द्या, पण मी कसा त्या डीजेवरती नाचू म्हटला, कारण त्या वरातीचा मी नवरदेव म्हटला.
इतक्या लेट करंट असतं का कुठं? आणि नवरदेवाने कुठं नाचायचं असतं का म्हटला, म्हणून मी शांत बसलोय. बस खळाची संगत जर केली डॉक्टरला सुद्धा पश्चाताप देऊनी वाढवी ती नाही श्रुती परोती माऊली जगा.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, हो जगाच्या कल्याणा
वा वा. श्री राधे.
संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या
हो देह कष्टवीती पर उपकारे, देह कष्टवीती पर उपकारे, देह कष्टवीती पर उपकारे, देह कष्टवीती पर उपकारे, हो देह कष्टवीती पर उपकारे, जगाच्या कल्याणा हो संताच्या विभूती, हो जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती.
जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, जगहितासाठी संत जगत असतात. आणि हा महिमा जर एवढा संतांचा मोठा असेल तर नारद महर्षी एकदा भगवान श्रीकृष्णाकडे गेले आणि गेल्याच्या नंतर देवालाच विचारू लागले. स्वतः संत आहेत नारद संत, देवाला विचारू लागले, भगवंता या जगामध्ये संतांचा महिमा काय असतो, काय आहे? आता देवालाही प्रश्न पडला, स्वतः संत असताना स्वतःच प्रश्न करतायत की संतांचा महिमा काय? देव म्हटले काळजी करू नका, एक काम करा. म्हटले काय? त्या कुपाटीवर एक सरड्या आहे म्हटले, जा त्या सरड्याकडे आणि त्याला जाऊन विचारा संतांचा महिमा काय. देवाच्या सांगण्यावरून नारद संत त्या सरड्याकडे आले आणि विचारलं त्याला, का रे बाबा, मला देवाने तुझ्याकडे पाठवलं, तुला काहीतरी ज्ञान असलं पाहिजे, मला सांग संतांचा महिमा काय? नारद संतांनी प्रश्न विचारल्याबरोबर त्या सरड्याने देहत्याग करून टाकला.
प्राण सोडले. नारद संत हे परत आले तेव्हा ज्याला विचारायला पाठवलं होतं त्याला विचारल्याबरोबरच तो गचकला गेला तो. आता सांगा संतांचा महिमा काय? देव म्हटले काळजी करू नका, एक काम करा, त्या झाडावरती एक पोपट बसलेला आहे, त्या पोपटाला जाऊन विचारा. नारद संत आले आणि पोपटाला विचारू लागले, हे पोपटा, अरे संतांचा महिमा काय? प्रश्न विचारल्याबरोबर त्या पोपटाने सुद्धा देह त्याग केला, प्राण सोडून दिला. परत आले नारद संत देवाकडे, देवा अरे ज्याला ज्याला मी विचारतोय पोपट सुद्धा मेला. देव म्हटले काळजी करू नका, आत्ताच एका गाईला वासरू झालेला आहे, जा त्या वासराला विचारा. नारद संत आले आणि त्या वासराला विचारलं, मला सांगा संतांचा महिमा काय? हा प्रश्न केल्याबरोबर वासराने सुद्धा प्राणत्याग केला. आता मात्र नारद संत निराश झाले, देवाकडे आले, देवा वासरूही मेलं, आता मला तुम्ही सांगा देवा संतांचा महिमा काय? देव म्हटले काळजी करू नका, आताच्या नगराच्या राजाला राजकुवर झालेला आहे, कित्येक दिवसाने मुलगा झालेला आहे, एक काम करा, जा त्या मुलाला जाऊन विचारा, 8 दिवसाचा मुलगा आहे. नारद संत म्हटले देवा मी काय येडाय का? अरे सरड्याला विचारलं आणि विचारल्यावर तो मेला, त्याचं मागं पुढं कोणी नव्हतं विचारणारं, म्हणून मी तिथून परत आलो. हा, म्हणून मी तिथून परत आलो. पोपटाचंही कोणी नातेवाईक खंबीर नव्हतं म्हणून मी तिथूनही परत आलो. वासरू गेलं त्याचंही कोणी नव्हतं म्हणून तिथून मी परत आलो. राजाचा मुलगा जर गेलाच, मला काय फासावर जायचंय का? हा, मी काय येडाय का? म्हटले जाणार नाही. देवाने सांगितले बघा माझ्यावर विश्वास नाही का तुमचा? अरे आतापर्यंतचा इतिहास असा आहे, भक्ता राखे पायापासी दुर्जनासी, मी तुमचं रक्षण करतोय, जा त्या राजकुमाराला विचारा. कसे तरी भीत भीत आले नारद संत त्या राजवाड्यामध्ये. 8 दिवसाचं बालक त्या पाळण्यामध्ये राजघराण्यामध्ये आहे. त्या बाळाला विचारलं, हे बाळा साक्षात देवाने मला तुझ्याकडे पाठवलंय, काहीतरी ज्ञान असलं पाहिजे तुझ्याकडे. अरे माझा एक छोटासा प्रश्न आहे, ज्याला ज्याला विचारतोय तो प्राण त्याग करून देतोय, पण मी शेवट तुला विचारतोय, मला सांग संतांचा महिमा काय? 8 दिवसाचं लेकरू बोलायला लागलं. किती? 8 दिवसाचं लेकरू बोलायला लागलं. हे बघा मी पहिला सरड्याच होतो, पण नारद संत तुमचं मला दर्शन झालं आणि मी पोपट झालो. पोपट झाल्याच्या नंतरही मला तुमचं दर्शन झालं, नंतर मी वासरू झालो, नंतरही तुमचं दर्शन झालं आणि माझा जन्म या राजघराण्यामध्ये झाला. हा काही महिमा कमी आहे का संताचा? म्हणून संत चरण रजा, ज्याचं आचरण चांगलं आहे त्याचे चरण चांगले असतात. हा, एखाद्याचं चरण दिसायला किती सुंदर असेल आणि आचरण चांगलं नसेल, हा, सुख मिळेल तरी ते चरण धरू नका बघा, तुमचा उद्धार होणार नाही. संत जगहितासाठी कार्य करत असतात. संत आहेत, दुसरे मायबाप आहेत. फार छान योग आहेत की आता नागपंचमी आणि त्याच्यानंतर रक्षाबंधन आहे.
नवीनच लग्न झालेल्या मुलींसाठी हा मोठा पर्वकाळ असतो महाराज. मी सुद्धा एक कुणाची तरी मुलगी आहे. पंचमी आली की ती सासरवासीन वाट पाहत असते. ती म्हणत असते घरामध्ये, हे बघा मला पंचमीला जाऊ द्या, कारण त्या पंचमीला आमच्या गावामध्ये मोठ्या उत्साहामध्ये तो कार्यक्रम साजरा केला जातो. कारण आमच्या गावामध्ये ससेवाडी गावामध्ये मोठं भगवान शंकराचं मंदिर आहे आणि आमच्या नवविवाहित सगळ्या मुली पंचमीला येत असतात. म्हणून अगोदरच महिनाभर ती मुलगी आपल्या सासर घरी हात जोडत असते. सासरवास फार वाईट असतो. हा, सासरवासामध्ये असलेल्या मुलींनी लक्षात ठेवावं की जास्त टेन्शन घ्यायचं नाही. काहीच दिवस सासरवास असतो, नंतर सुनवास चालू होतो. म्हणून त्या सासांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे, 4 दिवस प्रत्येकाचे. ती मुलगी हात जोडत असते, कधी नवऱ्याकडे जात असते. हे बघा, रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी 1 मिनिटं सुद्धा मला ठेवू नका, माझ्या दादाला मी राखी बांधेल, राखी बांधली का न बांधली तुम्ही मला घेऊन या, पण हात जोडून विनंती आहे, फक्त मला पंचमीला जाऊ द्या. वर्ष वर्ष माझ्या मैत्रिणीच्या भेटी होत नाही. गावामध्ये आल्याच्या नंतर झोक्याचा कार्यक्रम असतो आणि ती नवविवाहित वधू जेव्हा गावामध्ये येत असते, काहींच्या हाताची मेहंदी सुद्धा सुकलेली नसते, पहा गेलेली नसते, ते सुद्धा चित्र फार पाहण्यासारखं आहे. आणि ती मुलगी गावामध्ये आल्याच्या नंतर आपला सासरचा अनुभव सांगत असते, माझी सासूसुद्धा चांगली आहे, सासरासुद्धा चांगला आहे. आणि हा अनुभव ऐकल्यानंतर आईवडिलाला, भावाला सुद्धा चांगलं वाटत असतं. असाच हा पर्वकाळ जात असताना जर त्या मुलीच्या आयुष्यातले 20 वर्ष गेलेले असेल, आता ती मुलगी पंचमीला येत नाही बघा, आता ती मुलगी पंचमीला येत नाही, आता फक्त भाऊबीजीच्या आणल्या दिवशी येत असते. आणखी 10 वर्ष गेले तर ती मुलगी डायरेक्ट भाऊबीजीला येत असते. आणखी 10 वर्ष गेले तर ती मुलगी येत नसते, ती भावाला फोन करत असते, दादा दादा आई गेली रे, दादा आई गेली तेव्हापासून तुम्हाला घ्यायला आला नाहीस, पण विनंती आहे, अरे सोडत नाहीत माझ्या घरचे, फक्त रक्षाबंधनला आणि भाऊबीजीला येत जा माझ्याकडे. माझी इथं बसलेल्या सगळ्या भावांना विनंती आहे बघा, त्या बहिणीच्या घरी एखाद्या आनंदाच्या कार्यक्रमात नाही जाता आलं तरी चालेल, पण त्या बहिणीचा जर संकटकाळी तुम्हाला फोन आला, सगळे कामं सोडा रे, सगळे कामं सोडा आणि त्या बहिणीच्या पाठीशी उभ्या राहण्यासाठी जा. कारण जगामध्ये जग उभं राहिलं तरी त्या बहिणीला आधार वाटत नाही. एक भाऊ तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहू द्या, तिला फार मोठा अभिमान वाटत असतो, फार मोठा अभिमान वाटत असतो भाऊ. आणि इथं बसलेल्या बहिणींना सुद्धा माझी विनंती आहे, रक्षाबंधनला आल्याच्या नंतर तुम्ही राखी बांधत असाल आणि भाऊ जर तुम्हाला विचारत असेल, ताई सांग बरं झालं आपलं, चांगलं झालं सगळं आपलं. आता तुझ्या पदरामध्ये काय भेट देऊ? तुला 1000ची साडी देऊ का 2000ची साडी देऊ, काय भेट देऊ? असं जर तुमच्या भावाने तुम्हाला विचारलं तर त्या भावाकडून मागूनच घ्या जे मी सांगते. दादा अरे तुझी 1000ची साडी मला नकोय दादा, अरे तुझी 2000ची साडी नकोय दादा मला. या रक्षाबंधनचं मागणं जर द्यायचं असेल एक मागणं दे. जसं बहीण म्हणून माझा स्वीकार करून मला सात्विक नजरेने पाहतो ना, तसं या जगामध्ये प्रत्येक बहिणीकडे चांगल्या नजरेने पहा. झालं रक्षाबंधन. आणि अशी संस्कृती जर आपण जपली तर मी लिहून देते तुम्हाला, गॅरंटीने सांगते, या महाराष्ट्रामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी, कोपर्डीसारख्या ठिकाणी, दिल्लीसारख्या ठिकाणी बलात्कार घडणारच नाही महाराज. आपला भाऊ विचाराने व्रोत पुरोत करा. वारकरी संप्रदायामध्ये आदिशक्ती मुक्ताबाई 10 वर्षाची, पण चांगदेव महाराजांना उपदेश करत असताना ती मुक्ताबाई म्हणते, माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाच लेकरू, चांगदेव योगियाने तिला मानल रे गुरु. माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाच लेकरू, चांगदेव योगियाने तिला मानल रे गुरु. चांगदेवाने जे 14 वर्ष जगले त्या चांगदेवाने मुक्ताबाईला गुरु करून घेतलं. कारण काय माहितीये तुम्हाला? त्याचं कारणच असं आहे, मुक्ताबाई आदिशक्ती माया आहे. दुसरी गोष्ट अशी, मुक्ताबाई काही सामान्य जीवाची बहीण नाहीये, कैवल्य सम्राट माऊली ज्ञानेश्वर माऊली यांची बहीण आहे. निवृत्तीवर प्रवृत्तीवर न येता निवृत्तीवर राहून या जगकल्याणासाठी जगले. निवृत्ती दादाची बहीण आहे महाराज. म्हणून बहीण सुद्धा चांगल्या भावाची असली पाहिजे आणि भाऊ सुद्धा चांगला असला पाहिजे. ते रक्षाबंधन किती गोड आहे. कितीतरी माझ्या भगिनी इथं आलेल्या आहेत ज्यांना रक्षाबंधनला थांबायचं आहे. आता सप्ताह होणार आहे, नागपंचमी होणार आहे. मी सांगेल तुम्हाला, त्या भावाला सांगूनच जा, ताकीदच द्या, दादा अरे मी जाते, मायबापाचं सगळं तुझ्या हातामध्ये देऊन जाते. कारण ते मायबाप लेकीचं लग्न करत असताना त्या दादासाठी उर्वरित संपत्ती ठेवत असतात. मुलीला देताना थोडी काटकसर झाली तरी चालेल, पण लेकराचं चांगलं झालं पाहिजे. म्हणून जीवनामध्ये साधू संत जे आपल्याला चांगल्या कार्यामध्ये, चांगल्या टर्निंग पॉईंटमध्ये नेत असतात, प्रयत्न करत असतात, तसे मायबापसुद्धा आपले प्रयत्न करत असतात. सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. माय बाप केवळ कासी तेने नवजावे तीर्थासी. बापाला रडता येत नाही बघा. ह्या मुलीचं लग्न असेल तर एका कोपऱ्यात जाऊन रडतो, सगळ्यांना सांगतो रडू नका आणि एका कोपऱ्यात जाऊन रडत असतो. आई रडून मोकळी होते, बापाला रडता येत नाही. कीर्तनात सांगते इतकं, म्हणजे माझे काही ते काव्य मी बसवलेलं नाहीये, माझे अनुभव आहेत. लॉकडाऊनच्या अगोदर माझे वडील गेले.
कधी रात्री 4 वाजता जरी घरी जायचं म्हटलं की मला धाकच पडायचा. वडील जर जागी असतील तर बोलतील, खाल्लं का नाही, कोणता रस्ता होता, कसा होता. आता विचारणारच कोणी राहिलं नाही महाराज. कुठंतरी पोकळी निर्माण होत असते. जोपर्यंत मायबाप तुमच्या जीवनामध्ये आहे, त्या मायबापाला जपा. मायबाप जसे आपल्याला घडवत असतात, साधू संत सुद्धा त्याचप्रमाणे आपलं जीवन घडत असतात. म्हणून संत चरण रज लागता वासनेचे बीज जळून जाये. जी वासना आपल्याला रोज जगायला शिकवते, पण आपल्या हितासाठी जगायला शिकवते. आपलं चांगलं होईल, आपलं चांगलं होईल याच्यासाठी मानवी देह जगतो. कधीतरी जगहितासाठी जगायला सांगणारे संत आहेत. ती वासना संत स्पर्शाने जळून जाते. वासना जर जळाली तर नामचिंतनाला सुरुवात होते. मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. आणि ते नामचिंतन आपण सगळेजण करणार आहोत. सगळ्यांनी वरती हात करा दोन्ही. वा, जय हो. केले सर्वांनी? कॅमेरा फिरवा बघा त्यांच्याकडे. राहू दे असेच, आता तासभर चहा घेऊन येतो. हा, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय,
हर हर भोले
नमः शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय.
ज्ञानेश्वराय, ओम ज्ञानेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
नागेश्वरा शिव नागेश्वरा,
शिवाय, ओम शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय,
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
धिन धा धा धिन धा धा धिन धा धा कटाळी. 1 2 3 4. आहा, क्या बात है. श्री राधे. वा वा, टाळी वाजवा टाळी. क्या बात है, जय हो. आह, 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 क्या बात है. श्री राधे.